हाय एव्हरीवन, मी आज तुमच्यासोबत ना रसरशीत गोल असे मोत्यासारखे गोड बुंदीची रेसिपी शेअर करणार आहे, जी की मी माझ्या मामाकडून शिकलेली आहे. ते हलवाई आहे, त्यामुळे एक वेळेस ना खूप मोठ्या प्रमाणामध्ये माझ्या घरी येऊन ते बनवले होते, त्यामुळे मी तेच लक्षात ठेवून आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बुंदी बनवणं तसं तर खूप सोपं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्हीच मला कमेंट करून सांगा की खरंच इतकं सोपं असतंय का. तर सगळ्यात अगोदर ना आपण ना एक कप बेसन घेतलेला आहे. इथे चांगलं आपल्याला चाळून घ्यायचं आहे. फाईन बेसन घ्या, चांगलं चाळलं की मग थोडेसे गुठळ्या वगैरे असलेले ते जातात आणि हलकं होऊन जातं बेसन. काढून घेतलेलं डाळीचं पीठ एखाद्या पातेल्यामध्ये किंवा खोल अशा भांड्यामध्ये काढून घ्यायचं. आता एक कप डाळीचं पीठ घेतलेलं आहोत आपण, तर आपल्याला थ्री बाय फोर्थच पाणी लागणार आहे. पाणीच इम्पॉर्टंट आहे या बुंदी बनवण्यासाठी. आणि हे पीठ जर चांगलं बनलं तर मग बुंदी आपोआप लांब किंवा चपटे असे काहीच होणार नाहीत, एकदम गोल गोल मोत्यासारखे बुंदी होतात बघा. आता आपल्याला काय करायचं आहे, तीन ते चार मिनिट असंच एकच डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं आहे असं चांगलं, की मग जेव्हा आपण फेटतो ना तीन ते चार मिनिट, तेव्हा आपली ही पिठाची कन्सिस्टन्सी अशी बनते, तुम्ही बघू शकता. असं बनलं की मग समजायचं की आपलं पीठ ना परफेक्ट झालेलं आहे. आता मी तुम्हाला चमच्याच्या साहाय्याने सुद्धा दाखवते. चमचा पिठामध्ये घातलेलं होतं तर तुम्हाला दाखवते, पातळ अशी एक लेअर येते, इतकं घट सुद्धा नाही. आता एक्झॅक्ट मी एक कप पाणी घेतलेलं होतं ना, तर थ्री बाय फोर्थच पाणी वापरलेलं आहे. पाणी जास्त किंवा कमी अजिबात करायचं नाही. आता ह्याच्यामध्ये गरम तेल वगैरे मी काहीच वापरलेलं नाही. एक चुटकीभर बेकिंग पावडर, जो पिंच ऑफ म्हणतो ना, खूप कमी, चुटकीपेक्षा कमी असं मी बेकिंग पावडर वापरलेलं आहे. चांगलं हे सुद्धा मिक्स करून घ्यायचं. आणि आता हे आपलं पीठ ना रेडी आहे. आता हे पीठ सुद्धा थोडंसं भिजेल तोपर्यंत आपण काय करू, चाचणी बनवून घ्यायचं आहे. आता चाचणी बनवण्यासाठी एक मोठं पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये दीड कप साखर घालायचं. एक कप डाळीचं पीठ आहे, त्यामुळे आपण रसरशीत बुंदे बनवणार आहोत, त्यामुळे दीड कप साखर आणि दीड कप साखरेला एक कप पाणी घालायचं. साखर पूर्ण विरघळून घ्यायची. साखर विरघळली की मग दोन इलायची अशी फक्त त्याचे तोंड खोलून घातलेले आहेत, तुम्ही इलायची पावडर सुद्धा घालू शकता. आणि त्याचबरोबर केशराचे काही काड्या सुद्धा इथे घातलेला आहे, अगदी ऑप्शनल आहे. बघा आता आपल्याला ना जास्त चाचणी कडक एकतारी बनवायची नाही. साखर विरघळली की मग त्याच्यापेक्षा एक दोन मिनिट ठेवायचं आणि काढायचं. मग आता हे चाचणीवर आपण झाकून ठेवू, जेणेकरून ना हे कोमट राहतील आणि बुंदी घातल्यानंतर ना चांगलं ते ऑब्झर्व करून घेतील रस. बुंदी बनवूयात आता. आता ना हे पीठ सुद्धा रेडी आहे, म्हणजे पाच ते सात मिनिट झालेलं आहे आपल्याला चाचणी बनेपर्यंत. आता सगळ्याकडे काय झारा वगैरे नसते हलवायसारखं, तर त्यामुळे काय अशी झारी घ्यायचं सगळ्याच्या घरी असते, किंवा असल्या खिसणीनं सुद्धा मस्त गोल गोल पडतात. पण मी आज ना अशा ह्या झारीनंच घालणार आहे, तर तुम्हाला दाखवते. मोठं असं एक कढई घेतलेलं आहे जेणेकरून जास्त ह्याच्यामध्ये बुंदी पडतील. आता ना इतक्या खाली आपल्याला धरायचं नाहीये झारी, थोडीशी वरे धरायचं आणि एखाद्या पळी किंवा चमच्यानं असं वरून पीठ घालायचं. आता पीठ सुद्धा इतकं जास्त सुद्धा घालायचं नाही, थोडा वेळ त्याचे तोंड ओपन होतील, मग तोंड ओपन झाले की मग आपोआप पडायला सुरू होतात. एक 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 असं थेंब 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 कसं पडते त्यानुसार. आणि थोडं थोडं असं पीठ घालत राहायचं, जास्त सुद्धा पीठ घालायचं नाही आणि बुंदी सुद्धा जास्त गर्दी करायची नाही कढईमध्ये. आणि असं हलवायचं, जो म्हणजे जोरजोरात असं झारी जर हलवलं तर मग काय ते लांब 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 पडून जातात. त्यामुळे ना थोडंसं असं आपल्याला एकच ठिकाणी ठेवायचं आहे. आणि बघू शकता तुम्ही किती मस्त आपली बुंदी बनलेली आहे. जास्त कच्ची सुद्धा ठेवायचं नाही, एक दीड मिनिट असं चांगलं परतवायचं आणि बुंदी आपल्याला काढून घ्यायची आहे. जास्त कच्ची ठेवली लगेच काढलं तर मग खात्या वेळेस एकदम कच्चा वास येतो आणि पीठ पीठच लागते, ते रस सुद्धा चांगलं पिणार नाही. त्यामुळे ना आता आपल्याला चांगलं हे एखाद्या झारीमध्ये दुसऱ्या झारीनं आपल्याला असं काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्याला सगळी बुंदी काढून घ्यायचं आहे. खूप सोपं आहे बुंदी बनवणं. याच्यामध्ये ना तुम्ही वेगवेगळे कलर वापरून सुद्धा बनवू शकता. मी फक्त प्लेन बनवलेले तुम्हाला दाखवते रसामध्ये घालण्याच्या अगोदर. तुम्ही बघा किती मस्त, बिलकुल कच्चं नाही, एकदम एक क्रिस्पीपणा येतो ना तसं झालंय. आता आपल्याला हे झारी आहे ना प्रत्येक वेळे तर देऊ नाही शकत, त्यामुळे ना आपल्याला असं चांगलं बोटानं पुसून घ्यायचंय. तुम्हाला जर दिवायचं असेल तर देऊ शकता, पण परत तुम्हाला पुसावं सुद्धा लागेल, कारण आपण हे पाण्यामध्ये घालणार नाही, नाहीतर पूर्ण पाणी आपल्या अंगावर उडू शकतं. त्यामुळे ना चांगलं असं तुम्ही बघू शकता. तुम्हाला वाटत असेल इतक्या छोट्या झारीनं किती बुंदी बनवायचं, पण काही नाही, खूप लवकर बनून तयार होतात आणि पीठ थोडंच वाटतं पण बुंदी ना खूप जास्त प्रमाणात बनतात. तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की कशी बनलेली. आता मी दोन ते तीन वेळेसचा जो घना असतो तो बनवून घेऊन ह्या पाकामध्ये चाचणीमध्ये घातलेला आहे. तुम्ही बघू शकता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. परत जे बनले ते पण घातलेलं आहे. तर चांगलं मिक्स करून घेऊया आणि एवढ्या लवकर हे रस पिणार नाही, तर पंधरा ते वीस मिनिट ना आपल्याला चांगलं हे झाकून ठेवायचं मिक्स करून, त्याच्यानंतरच आपल्याला बघायचंय. तुम्ही बघू शकता मी ठेवलेलं आहे, पंधरा वीस मिनिट झालेले आहेत. त्याच्यानंतर ना मी बघते तर काय, तुम्ही बघू शकता एकदम रसरशीत मोत्यासारखी खूप छान अशी बुंदी बनून तयार आहे. मग काय किती सोपं आहे बुंदी बनवणं. तुम्ही सुद्धा ह्या वर्षीच्या दिवाळीतल्या लक्ष्मी पूजनाला नक्की करून बघा आणि देवीला हा गोड प्रसाद दाखवा आणि मला कमेंट करून सांगा खरंच कशी झालेली आहे बुंदी. तुम्हाला दाखवते किती रस पिलेली आहे, तुम्ही बघू शकता एकदम रसरशीत झालेली आहे ही बुंदी. किती भारी, म्हणजे काय सांगू तुम्हाला, मग किती जर असं म्हणजे फोडलं तर रसच येणार आहेत आणि एकदम रसरशीत, असं चिकट वगैरे काही नाही, खूप असं मोकळी सक अशी झालेली आहे. वरून तुम्हाला काही ड्रायफ्रुट्स घालायचे आहेत तर घालू शकता. मी तुम्हाला खाऊन सुद्धा दाखवते, इतके भारी झालेले आहेत ना काय सांगू.
इतके भारी झालेत काय सांगू. नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा की कसे झालेले आहेत. तुम्हाला सुद्धा आवडतात का? तर व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ थोडाही आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तुमची तयारी कुठपर्यंत आली मला कमेंट करून नक्की सांगा.